स्वर्गातून उडी मारली डायरेक्ट माझ्या घरामोर. अरे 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 अगं बाबो, लई लोक जमली आहेत. राम राम म्हणलं, राम राम. नाही मी हा हा राम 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 राम. झालं का जेवण? <laughs> मी सावळा कुंभार, सावळा कुंभार मडकी बनवितो, असं तसं नाही. आत्ता झालंय स्वर्गातून. मग साधा माणूस आहे का आपण? हेवन रिटर्न. <laughs> स्वर्गात गेलो होतो, तुम्हाला सांगतो मंडळी. आ अहो कसला येतो स्वर्ग, काय ते डोंगर, काय ती झाडी, काय ते बंगले, एकदम ओके. समजा चांगलं आहे, पण इंद्र दरबार लई डेंजर, धड नाही बरं का. बाई माणसांनी जपून राहिला पाहिजे तो. अगं इंद्र दरबारात गेलो, माझा बुवा मला घेऊन गेला तिकडं. सगळे असे मस्त बसलेले, इकडं देव बसलेत, इकडं गंधर्व बसलेत. आणि नंतर आल्या ना त्या अप्सरा, रंभा, मेनका, उर्वशी. अहो सिनेमातल्या नट्या झक मारतील अशा त्या. आणि मग झालं यांचं डान्स सुरू. असल्या भारी डान्स करत होत्या, असल्या भारी डान्स करत होत्या की विचारू नका. आणि बॉम्ब आलं ना, एक गंधर्व उठला आणि गपकन रंभेचा हात पकडला. अरे म्हणलं असं कुठं असतंय वय, बाई नाचते इथं आणि तुम्ही गपकन हात पकडता, हे याला काय अर्थ आहे का? चिल्डो म्हणलं मी नाही थांबणार इथं. म्हणलं कसले रे तुम्ही देव, हा असलं कसलं देव? त्याच्यापेक्षा आमच्या पृथ्वीवरचा देव किती भारी, रमेश देव. त्याच्या वागण्याला सीमा आहे आणि म्हणून तो अजिंक्य आहे. बरं देव तर देव, हे गंधर्व असं कोणी गपकन बाईचा हात धरतोय. म्हणलं कुठले आले गंधर्व? त्यापेक्षा पृथ्वीवर बघा सगळ्यात भारी आहेत आमचे बालगंधर्व. म्हणलं आता मी गेलो तरी परत येणार नाही स्वर्गात. असला कुठला स्वर्ग असतो का काय? अरे इंद्राचा दरबार आहे का डान्स बार आहे? मायला मी इथं घरापुढे बडबडतोय, हे जर माझ्या बायकोने ऐकलं ना, माझी बायको गंगी गंगी लय रे म्या डोक्याची खवाळली ना तर डायरेक्ट मला नोटीसच देईन. पण मी बी असला धोरणी गडी आहे, तिचं नोटीस मी घेणारच नाही. तिला थाका मारितो, गंगे ए गंगे.
कोण आहे?
माईला गाड लय गरम झालेलं दिसतंय, आपणच थोडं नरम पडायला पाहिजे, नाही तर चार दिवसांची कसूर एकाच दिवसात तिघाची. गंगा मैया, ओ गंगा मैया,
आता हाय तरी कोण?
आवाज ओळखू येईना का काय?
असला आवाज रोज माझ्या कानावर जात्यात.
हा, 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 हा.
तिच्या आईला लता मंगेशकर बघा आमची. पण असले आवाज रोज माझ्या कानावरनं जात्यात. मी नसताना असले आवाज हिच्या कानावरनं जात्यात. नक्की इंद्राचा दरबार माझ्या घरात घुसला. काहीतरी दारादारी झाली, काहीतरी नाही. ए गंगे, अगं मी मी तुझा नवरा.
नवरा या बाया कारभारी, तुम्ही काय आला काय?
हा हाय,
चला घरामध्ये.
आल्या आल्या घरामध्ये.
वय वय आल्या आल्या. कारभारी, चार दिवस झाला तुमचा पत्त्या नव्हता.
हा म्या म्या गेलो होतो सर्गात.
तुम्ही गेला होतात कुठं? हा, सर्गात?
हा
पण माणूस मेल्याशिवाय सर्गात जात नाही आणि हे जिवंतपणे सर्गात जाऊन आलं आणि आता भूत होऊन खाली आलं का काय?
नाही नाही, भूत.
माझा नवरा कुठे रे भूता? कुठे आहे माझा नवरा?
अगं अगं असं काय करते येडे, मी भूतबीत नाहीये.
कुठे आहे?
अगं मी तुझाच नवरा आहे आणि असा तसा नवरा नाही,
हा? मग कसा कसा नवरा आहे?
सक्का नवरा हाय.
सक्का नवरा आहे. थांबा जरा.
ते मारू नका, हानती का का आता?
तुम्ही वर स्वर्गात गेलता ना तेव्हा तुमच्या पाया पडते.
हा हा गंगे, तू माझ्या पाया पडती, पण मला आशीर्वाद देता येत नाही ना.
वय वय. आता मात्र तुमची मात्र कमाल मात्र झाली, मात्र मला मात्र आशीर्वाद मात्र द्या मात्र.
काय बाई आहे, आशीर्वादाची पार मात्रा करून टाकली त्या मायला. अगं गंगे, मला सांग, आज पतूर माझ्या कुणी पाया पडले का?
नाही.
मग मी कसा आशीर्वाद देणार? आशीर्वाद देताना नेमकं काय म्हणायचं असते मला कुठं माहित.
अहो, काहीतरी म्हणायचं आणि व्हायचं मोकळं.
असं काहीतरी म्हणलं की व्हायचं, म्हणजे त्याला आशीर्वाद म्हणतात.
वय वय.
हे सोपं आहे, चल पड पाया, चल जा, मरस्तवर रणकी राहा.
हा. चल जा, मरस तो रणकी राहा. म्हणजे तुम्ही मरा आणि मला रणकी करा.
अयो, म्हणजे मी मेल्यावर तू रणकी होणार? नाही नाही, मला नाही म्हणायचं.
वय.
आशीर्वाद रिटर्न घेतला.
हा.
आपण सर्गात गेलो होतो एकदम मस्त.
कारभारी, आता तुम्ही वर स्वर्गात गेला होता ना, कुणाच्या बरोबर?
हा मग बुवाच्या बरोबर, बुवा बुवा बुवाच्या बरोबर गेलो होतो.
हा? तरी म्हणलं, तरी म्हणलं चार चार दिवस नवरा घरी काय येत नाही?
हा काय येत नाही.
तुम्ही तर बुवा ठेवलाय.
हा बुवा, अगं येडे का? अगं बुवा बुवा वर गोंडा खाली बोंडा असतो. हा
तरी म्हणलं तुम्ही चार चार दिवस घरी काय येत नाही?
अगं काय झालं, मी त्या बुवाने सांगितलं की आता नाही ठेवलं म्हणून.
तुम्ही तर बुवा ठेवलाय. कारभारी, ही वाईट सवय लागली कवापासून तुम्हाला बुवा ठेवायची?
कंची अगं असं काय करायला येडे?
काय वाटल ते ठेवा, पण बुवा ठेवू नका.
गावाहून आलं येडन भाषाला म्हणते पेड. अगं बुवा बुवा म्हणजे आपण मराठी माणसं आहे.
वय.
मराठी माणसामध्ये गुरु महाराजांना बुवा म्हणे त्या.
हा वय वय
गोंडा गोंडा असा मी सरकार गेलो होतो. लई लोक भेटली मला तिथं.
वय.
मग
पण मी काय म्हणते, तुम्ही वर स्वर्गात गेला होता ना, मग तुम्हाला तुमचा आईबाप भेटले असतील, माझे पण आईबाप भेटले असतील, भेटले ना?
मग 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 भेटले भेटले गंगे.
काय
अगं माझे आई बाप, माझे आई बाप पुण्यवान, वरती सरकार बसले तपाला.
पुण्यवान? अगो बाया.
हा असा एवढा मोठा तंबोरा घेतलाय आणि टंगा टंगा करते.
वय. आणि माझं माझं
तुझा आई बाप, अगं गंगे तुझा आई बाप म्हणजे तुझा आई बाप म्हणजे पापी नरकाच्या गाड्या ओढीत.
नरकाच्या गाड्या वडीत जळली मिरची सासू कधी कोरभर तुकडा करून घातला नाही येळला. आपण म्हणे ते तपाला बसलेत, एवढा मोठा तंबोरा घेऊन टंगा टंगा करते.
हा
हाय का तुम्हाला काय हाय का?
त्याशिवाय लेकर बाळ झाली का?
अहो ते नाही म्हणत आहे मी, तुम्हाला सूद आहे का सूद?
आता काय झालं
हे हे माझं लुगडं.
माही नाही, तुझं लुगडं आहे होय.
मग काय आहे?
मला वाटलं माझं उपारणच आहे.
नाही, मला वाटलं माझं उपर नाही. हे तुम्ही घेऊन गेलात वर आणि खाली मी पारोशी बिन आंघोळीची, चार दिवस झालं मला आंघोळ नाही,
हा. गंगे तू चार दिवस आंघोळच केली नाही, बरी महानगरपालिकेवर उपकार केलेस.
अजिबात नाही. गबस आता.
अगं पाणी कपात आहे सध्या, लई कपात आहे पाण्याची. त्या धनकवडीला जाऊन बघ, लोक पाणी कपात घेऊन आंघोळ करतात.
वय काय कपात घेऊन
पाणी कपात आहे. ए सरक आल्या धरणं बघतोय बघतोय, मायला आपली गाढव कुठं गेली? गाढव कुठं दिसेना?
गाढवा समधी दिली सोडून.
हा सोडून गेली आपली गाढव.
वय
अगं येडी आहे का, तुला अक्कल आहे का नाही काय?
का
अगं गाढव आहे ती, आपण कुंभार माणूस, त्यांच्या जीवावर पोट भरतोय आणि खुशाल सोडून दिली तू.
वय मग त्यांना ठेवून मी काय करू? ती काय माझ्या मायेचे का लढाचे तो माझं राहत्या.
म्हणून म्हणलं तुला अक्कल नाहीये. अगं चार गाढव ठेवायची, त्यातलं एखादं गाढव लळा लावून ठेवायचा, एखाद्याला सवयीचं करून घ्यायचं. आता मी चार चार दिवस जेव्हा गावाला जातो तर एकट्याने मातो असेल का?
मी एकटी माती वाईट, पण त्या गाढवावर विसंबून राहायची नाही. कारभारी हे समजा जाऊ द्या.
जाऊ दे, बाजारचा दिवस.
उद्या आहे बाजारचा दिवस, पोरासाठी आणा पाटी पेन्सिल, पोरीसाठी आणा गवर आणि तुम्हाला बी आणा बाया.
हा हा? काय
कारभारी
काय असं ती काय
कारभारी तुमच्यात आता काही बी अवसान राहिलेलं नाही.
कसं अवसान राहणार? तूच मला लूच केलंय.
हा कधीच्या काळाला मी लाडाला आले तर तुम्ही पटापटा पटापटा पडायला लागलाय.
ए हीच तुमच्या बायकोची खोळ आवडत नाही मला. आयला नको तवा लाडात येता आणि नवरा जवळ आला की पटापटा पटापटा ढकलीता.
हे तुझ्या.
परत परत कडाव बसू.
हा इकडे या म्हटलं.
अच्छा इकडे या म्हणजे ही खून आहे होय, मला कसं कळणार?
कारभारी तुम्हाला आणा बाराबंदी आणि मला की नाही लाल साडी आणि लाल चोळी घेऊन या.
हा वय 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 हा हा अगं बाई, आ, लाल साडी लाल चोळी, आ गंगा, आ, लाल साडी.
होय
अगं जमाना कुठं चाललाय आणि तू काय साडी चोळी घेऊन बसली?
का
ए आजकालच्या माया बाया बघ कसल्या फॅशनेबल राहत्यात, जीन्स पॅन्ट काय घालत्यात, टी शर्ट काय घालत्यात, आणि तू कसली साडी चोळी?
काय सांगता? अगो बाय.
बास ठरलं गंगे, आजपासून आपण तुझी फॅशन बदलायची,
हा या बाया माझी फॅशन बदलायची, माझं डिझाईन चेंज करायचं.
तुझं डिझाईन चेंज करायचं. गंगे आजपासून तू चोळी घालायची नाही,
हा चालेल.
चेंज चेंज.
चेंज.
आजपासून तू ते हे झंपर घालायचं नाही,
झंपर बी घालायचं नाही,
चेंज चेंज. झालंच तर आजपासून तू बलाहूस घालायचा नाही.
ब्लाऊज पण घालायचं नाही. मग उद्यापासून मी माझ्या अंगात घालायचे काय काय काय.
बुचकोट बुचकोट बुचकोट.
नवरा असा होता की असा.
आणि बायको असं तर अशी घाल घाल, अगं घाल घाल, लुंगी लुंगी घाल, लुंगी घाल, लुंगी घाल.
आज म्हणाल बुसकुट घाल, उद्या म्हणाल इजार घाल, परवा म्हणाल ते घालायचं
अगं लाजू नको. अरे लुंगी म्हणल्यावर केवढी लाज होती. अगं गप लाज. अगं ए लाज वाटत नाही का लाजायला? मी म्हणतोय लुंगी घाल लुंगी घाल तर काय बाई तू गंगे, तू लुंगी घालायला माझा काही प्रॉब्लेम नाही, पण लुंगी घालण्यापूर्वी माझी एक सूचना आहे.
हा काय काय काय?
लुंगी घातल्यानंतर
लुंगी घातल्यानंतर
तू सहसा वाऱ्यात जाऊ नकोस.
वाऱ्यात जाऊ नको. पण मी काय म्हणते, वाऱ्यात का नको जाऊ?
चक्रीवादळाचे दिवस आहेत.
त्याने काय होत या?
काय होतंय, खालून सुटलेलं वादळ, तामिळनाडूकडून सुटलेलं वादळ जर का लुंगीत घुसलं तर डायरेक्ट केंद्रात जाशील.
हा आ हा मी केंद्रात जाईन बाया,
केंद्रात नाही इंद्राच्या दरबारात जाशील.
मी इंद्राच्या दरबारात जाईन बाया.
तिथं एक गटुल्या बुवा आहे, त्यानं शांती ठेवली आणि तिथं कुणी नवीन बाई गेले की गपकान धरी त्या, ए नको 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 तू नको जाऊ तिकडं, काय नको, तू लुंगी बुंगी कोण घालू, लुंगी नाही घालची काय नाही, तू आहे ना फक्त बुसकट घाल,
अगं I I I I आ नको नको. हा हा बुसकूट घाल आणि खालचा मोकळाच ठेव.
मोकळच ठेव.
काय वाटतं का तुम्हाला बोलायला? होय, मला राहायचंय कुंभारवाड्यात.
काय काय
लोक म्हणतील कुंभार चालला. हे बघा, गाढव दिली गावाखाली सोडून, त्यांना घेऊन लवकर जेवायला या.
हा
मी तुमची वाट बघते बरं का.
गेली आमची गरिबांची लता मंगेशकर. मी बी जातो गाढव शोधायला. येतो बरं का. हे!